शेवगाव तालुक्यातील वरूर बुद्रुक येथे जिल्हा परिषदेची इयत्ता पहिली ते सातवी अशी शाळा आहे. मागील महिन्यात उच्च न्यायालयानं राज्य शासनाला महिनाभरात दप्तराचे ओझे कमी करण्याचे आदेश दिले होते. या आदेशावर शासनानं अद्याप कोणताही निर्णय न घेतल्याने लहान लहान विद्यार्थ्यांना दप्तराचे ओझे उचलत शाळेत जावं लागत आहे. दप्तराचे ओझे कमी करण्यासाठी विद्यार्थ्यांना टॅबलेट देऊन ओझे कमी करता येईल असा पर्याय समोर आला. मात्र ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना टॅबलेटचा खर्च परवडणारा नसल्यानं यावर वरूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षिका श्रीकांता संजय शिंदे यांनी उपाय शोधला असून विद्यार्थ्यांचे पालक यांच्या सहभागातून आणि स्वतः पदरमोड करून संपूर्ण तिसरीचा वर्ग डिजिटल आणि दप्तरमुक्त करण्यात आलाय. वरूर येथील जिल्हा परिषद शाळेतील तिसरीचा वर्ग डिजिटल करण्यासाठी शिक्षिका शिंदे यांनी स्वतःची कल्पकता वापरली आहे. वर्गात प्रवेश करण्याअगोदर असलेल्या पडवीमध्ये सामाजिक विषय रेखाटले असून झाडे तोडू नका, झाडे लावा, शेतकरी आत्महत्या, मुलगी वाचवा, पक्षी वाचवा या चित्रपट संदेशाबरोबरच सूर्यनमस्कार आणि मुलांसाठी तयार केलेली सापशिडीचे खेळ हा तर अनोखाच आहे. शिडी लागली की जीवनात वाईट गोष्टी सोडल्या की कशी प्रगती होते हा संदेश दिला जातो, तर सापानं गिळलं की वाईट सवयीनं प्रगती कशी ढासळते हा संदेश दिला आहे. वर्गात मुलांची पटसंख्या 32 असून दप्तर ठेवण्यासाठी 32 डेस्क तयार करण्यात आली आहेत. यावर प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव टाकून त्यामध्ये दप्तर ठेवण्यात येतात. वर्गाच्या छतावर तर संपूर्ण आकाश गंगाच अवतरली असून विमान, हेलिकॉप्टर असे चित्र रेखाटून विद्यार्थ्यांना माहिती दिली जाते. वर्गामध्ये विज्ञान आणि गणित असे दोन कोपरे तयार करण्यात आले असून विविध चित्रे आणि सूत्राच्या मदतीनं शिक्षण दिलं जातं. खेळाचे साहित्य तयार करण्यात आले असून या माध्यमातून गणित शिकवलं जातं. एक कोपरा वाचनालय म्हणून तयार करण्यात आला असून यामध्ये गोष्टीची आणि सामान्य ज्ञानाची पुस्तकं ठेवण्यात आली आहेत. जोडशब्द, इंग्रजी वाचन मुलांना सोपं जाण्यासाठी विशेष चित्र तयार करण्यात आली असून शाळा पाहताच प्रसन्न आणि आकर्षकही वाटते. विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी डिजिटल आणि दप्तरमुक्त शाळा तयार करण्यात आली आहे. विद्यार्थी ज्या विषयाचा अभ्यास करायचा तेच पुस्तक आणि वही घरी घेऊन जातात. डिजिटल आणि दप्तरमुक्त शाळा करण्यासाठी सुमारे 40,000 रुपये खर्च आला असून हा खर्च लोकसहभाग आणि स्वतः पदरमोड करून केलाय. यासाठी मुख्याध्यापक शंकर जोशी, सहशिक्षक विष्णू गायकवाड, प्रल्हाद गजभिव, जगन्नाथ थिटे, ज्योती खाडे, कल्पना बोडखे, सुनंदा सातपुते, भारती अवताडे यांनी सहकार्य केल्याचं शिक्षिका श्रीकांता शिंदे यांनी S9शी बोलताना सांगितलं.
शासनाचा जो उपक्रम आहे का मुलांच्या दप्तराचं ओझं कमी केलं पाहिजे, तर मी खरोखर अनुभवलं का ग्रामीण भागामध्ये आमच्याकडं मुलं जे रानातून, शेतातून 2-3 किलोमीटरवरून येतात ना, तर ते दप्तराच्या ओझ्यामुळे इतके वाकून जातात तर त्यांची प्रत्यक्षात अध्यापनाच्या वेळा मानसिकता राहत नाही. आणि आमच्याकडे मोठी शाळा असल्यामुळं विद्यार्थी पटसंख्या पण जास्त आहे. शासनाचा जो हेतू आहे का समजा प्रत्येक मुलांना टॅबलेट, तर ते आमच्याकडे एवढ्या मुलांमध्ये ती अति खर्चिक बाब आहे. म्हणून मग आम्ही विचार करून हे लॉकर सिस्टीम सारखं प्रत्येक विद्यार्थ्यांना 32 पट आहे, 20 मुलं आणि 12 मुली, तर हे 32 लॉकर केलेले, प्रत्येक विद्यार्थ्यांचं नाव आहे. प्रत्येक ज्या ज्या याच्यावर त्याचं नाव आहे, त्यांनी त्याचं दप्तर त्याच कप्प्यात ठेवायचं. फक्त घरी जाताना जो होमवर्क दिला जाईल तेवढंच फक्त घेऊन जायचं. आणि अशा रीतीने त्यांचं दप्तराचं ओझं कमी करण्याची संकल्पना म्हणजे आमच्या मोठ्या पटाच्या बाबतीमध्ये कमी करण्याचा प्रयत्न आम्ही या लॉकरच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तालुक्यात डिजिटल शाळा करून नवा आदर्श उभा करण्यासाठी अनेक शिक्षक पुढाकार घेत आहेत. मात्र त्यांच्यात या कामाचं श्रेय घेण्यासाठी चढाओढ लागली आहे. मात्र शिक्षिका श्रीकांता शिंदे यांनी स्वतःची कल्पना वापरून डिजिटल वर्ग आणि दप्तरमुक्त शाळा साकारल्यानं विशेष कौतुक होते. News reporter Sandip Dehadray, S9 media, Shevgaon.